तुम्ही घोषणा केली होती की यानंतर उपोषण करणार नाही, रस्त्यावरची लढाई लढू. काय नेमकं आजच्या पत्रकार परिषद बोलवण्यामागचं कारण आहे?
नाही, आपण रस्त्यावरचीच लढाई लढणार आहेत आणि या राज्यातले मराठेसुद्धा कठोरपणानं, कणखरपणानं ही लढाई लढून जिंकणार सुद्धा आहेत. आता रस्त्यावरची लढाई आणि सरकारच्या समोरासमोर लढून लढाई आम्ही जिंकणारच आहेत. परंतु आजचं पत्रकार परिषदेचं कारण हे आहे की आज बारा तेरा दिवस होऊन गेलेत. आता सरकारनं त्या दिवशी सांगितलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांचा निरोप सुरेश धसने दिला होता की आम्ही हे तात्काळ मागण्या मान्य करतो म्हणून. तात्काळचा अर्थ असा होत नाही की त्याला बारा तेरा दिवस लागतात म्हणून. आज तेरा चौदा दिवस झालेत आता की शिंदे समिती गठीत केलेली नाही आहे, ती पण सुरू केली नाही, वंशावळ समितीही गठीत केली नाही, मनुष्यबळही वाढवून दिलं नाही, मुडी लिपी अभ्यासकांचं, फारसी भाषेवाल्यांचं हे कुठलंही काम केलेलं नाही, एकही केसेस आणि ती प्रक्रिया आणखीन सुरू केली नाही. यांनी गॅजेट त्यांच्या शिंदे समितीकडे असून सुद्धा गॅजेटही आणखीन घेतलं नाही, ते घेतलं नाही, आणखीन गॅजेट असूनही घेतलं नाही यांनी. ज्या मागण्या चार पाच तरी करू म्हणले होते, ए सी बी सींचा विषय होता त्याच्याबद्दलही आणखी निर्णय घेतला नाही त्यांनी की शंभर टक्के मुलींना फीस मागायला किंवा सॉरी विद्यार्थ्यांना फीस मागायला लागले शंभर टक्के की फीस, त्याबाबतही शासनाने आणखीन उच्च तंत्रज्ञान विभागाकडे दि शिक्षण विभागाकडे दिलंय की सामाजिक न्याय विभागाकडे दिलंय, याचं काय कोणत्या मंत्रालयाकडे दिलंय, कसा ताळाला मिळ नाही आणखी. नुसतं ए सी बी सी दहा टक्के आरक्षण दिलंय एवढंच हे फक्त दिलंय, परंतु त्यांना शंभर टक्के फीस मागायले. मग आता कोणत्या विभागाकडे दिलंय तुम्ही? पोरांना आता शंभर टक्के फीस भरायची का शाळातून शाळेवाले त्यांना काढून हाकून देणार आहेत आता, आणि त्यांनी पैसे भरायचे कुठून? ई डब्ल्यू एसचा विषय होता, ज्यांच्या अगोदरच ई डब्ल्यू एसमध्ये म्हणजे हे दहा टक्के देण्याच्या अगोदर ज्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरले त्यांचे रिजेक्ट सुरुवात यांची आहे. मग हे हे अन्याय तरी किती दिवस? सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांच्याकडे असून सुद्धा ते आणखीनही घेतलं जात नाही, आणखीनही घेतलं जात नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे की हे जाणून बुजून तर नाही करायले ना, फक्त उपोषण उठेपर्यंत, उपोषण सोडीपर्यंत म्हणजे सरकारवर मराठ्यांचा दबाव आहे, दडपण आहे, आणि मग आंदोलन उपोषण त्यावेळेस आपण सोडवा, गोड बोलून गोड बोलून, आणि एकदा सुटलं की मग त्या मागण्या मान्य करायच्या नाही, असाच एक प्रकारचा शंभर टक्के हे डाव आहे. म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं की हे बरोबर नाही करायला लागलेत, हे फसवणूक करायला लागलेत जाणून बुजून. तेरा चौदा दिवस झाले तरी त्या पाच सहा मागण्यांपैकी त्याच्यातली एकही अंमलबजावणी त्यांनी केली नाही. कारण त्याच्यानंतर आता ही दुसरी कॅबिनेट येईन उद्या, एक कॅबिनेट झाली त्याच्यात काही केलं नाही, आता ही दुसरी कॅबिनेट येईल त्याच्यातसुद्धा काही केलं नाही, म्हणून आम्हाला थांबून चालणार नाही. म्हणून पंधरा तारखेपासून आम्ही उद्याच्या फेब्रुवारीच्या इथं साखळे बेमत साखळी उपोषण पुन्हा सुरू करतो आंतरवालीमध्ये, कारण सरकारला त्याशिवाय जमणार नाही. आणि हे लोन आता आम्ही हे आता साखळी उपोषणाचं लोन आंतरवालीपासून हे राज्यभर पसरवणार आहेत, आता आम्ही राज्यभर उभा करणार आहेत, कारण यांना त्याशिवाय जमणार नाही. मग आता वेळच पडली, यांनी साखळी उपोषणातून बी दखल नाही घेतली तर आमरण उपोषण करायची वेळ आली तर आम्ही पुन्हाही करणार आहेत. हे झाल्या दोन गोष्टी. आणि तिसरी अशी त्या दोन तीन दिवसाच्या आत आता आम्ही तारीख सांगतो तुम्हाला, आणखीन ठरवली नाही, आम्ही सगळे बसतो तिकडचे आता आणखीन बसलो नाहीत. मुंबईला आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत मुंबईतले ते सगळे पाणीसाठी आम्ही जाणार आहेत, कारण आम्हाला मुंबईकडं पण जायचं आहे.
तुम्ही रस्त्यावरची लढाई म्हणल्याच्या नंतर नेमकी ही लढाई कशी असणार आहे, काय स्वरूप असणार याला?
आणखीनही आमची इच्छा आहे की सरकार देईल, म्हणून आम्ही ते सांगत नाही आहेत. रस्त्यावरची लढाई म्हणजे काय त्यावेळेस प्रत्यक्षच बघायला मिळणार आहे सरकारला पण आणि राज्याला पण, कारण ते आत्ताच आम्हाला ओपन करणं बरोबर नाही. कारण रस्त्यावरची लढाई जर मराठी लढायला लागली तर सरकारला भयंकर त्रास होईल त्याचा. म्हणजे काय आम्ही ते आंदोलन आता खूपच वेगळं असणार आहे, कारण लोक जर एकदा राज्यातले बसले आणि त्यांनी जर एकदा राज्य जाम करायला चालू केलं तर ते उठणारच नाही. आणि एक भीषण परिस्थिती, शांततेची भीषण परिस्थिती देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा बघणार आहे, कारण देवेंद्र फडणवीसची जी चाल आहे ना तो मोडायला तयार नाही, तो मोडायला तयार नाहीये. त्याचे जे चाल आहे द्वेषाची, मराठा द्वेषाची, ते सोडायला तयार नाही ते. कारण आपण कितीही ते काय म्हणतात ना, जुनी म्हण आहे बघा, एखाद्याच्या नरड्यात किती हात घाला तो कोरडात निघतो, तसं याला कितीही सांभाळा मराठ्यांनी, शेवटी असं वाटतं की हे मगरूरच आहे, हे मराठा द्वेषी आहे, हे आकाशानं भर बरबाडलेलं आहे पुरं. हे फडणवीस जे आहे ना हे पुरं बरबाडलेलं आहे. जातीवादानं पछाडलेला जर माणूस या राज्यात कोण असेल ना तर ती देवेंद्र फडणवीस. कारण त्याच्याबद्दल जे बोलायचं नव्हतं नाविलाजानं त्याचं ते गुण जर बाहेर पडायला लागले तर मी काय मोजीत नाही मग त्याला. त्याला जर त्याचे गुणच दाखवायचे असते प्रत्येक वेळेस मराठ्यांना तर मला उपयोग नाही, कारण सन्मान द्यावा लागतो तेव्हा मिळत असतो. तू कोणत्या पदावर आहे काय आम्हाला त्याच्याशी नाही देणं घेणं. जे पदाची त्याची जर तुला गरिमा राखायची असली तर त्या ज्या जनतेनं तुला त्याच्यावर बसवलं ना तिची आधी इज्जत करायला शिक. आधी इज्जत करायला कोणाची शिक तू, की तू जनतेची इज्जत करायला शिक, तेव्हा तू खरा राजा, तेव्हा तू राज्याचा खरा प्रमुख. तो तसा राजा नाही होऊ शकत. तो म्हणजे तो गोरगरीब जनतेकडून निवडून येणार, मराठ्यांकडून निवडून येणार. तो हतबल झाला होता रे, तो हतबल झाला होता, तो रडकुंडी रडाची वेळ आली होती. याच मराठ्याने तुला या गादीवर बसवलेले, तो विसरला, बेमान व्हायला लागला तो. जसा तो एकदा धनगराशी बेमान झाला होता तसा तो मराठ्यांशी बेमान व्हायला लागला.
आणि मग काय तू यापाशी काही गुतत नाही म्हणून मी काय तुला सन्मानाचं बोलत होतो आतापर्यंत, त्यामुळे तू काय मग करू शकत नाही. तुझ्याशी करायला जाशील त्याशी तुला कळन काच का या राज्यातल्या मराठे म्हणजे काय, राज्य म्हणजे काय आणि तू फडणवीस म्हणजे काय. तो इज्जत केली आम्ही करत होतो, तुला प्रामाणिक बोलत होतो, पण तुला जे मस्ती आहे ना ती जायला तयार नाही तुझी, आणि मी सहन करायला तयार नाही. कारण तू ह्या पोरीसाठी एक शब्द ओलांडून तू सागर बंगल्यावर राहायला जाऊ शकत नाही, कारण तिची परीक्षा आहे. तू त्यादिवशी पत्रकाराला बोलताना बोलला की माझ्या पोरीची परीक्षा आहे, मला सागरवर का जात नाही, कुणी म्हणतं लिंबपूरले, कुणी म्हणतं काही, मी याच्यासाठी सागरला जात नाही, सागरहून त्या वर्षाला जात नाही की माझ्या पोरीची परीक्षा, असं उत्तर त्यांनी पत्रकाराला दिलं या देवेंद्र फडणवीसनी. आणि तिचं भविष्य महत्वाचं आहे, शिक्षण महत्वाचं आहे, म्हणून मी सागरवर, म्हणजे तो तिथून पाचशे मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस, आत्ता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तो पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे, तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत. केशी मागं घेईन म्हणतो तू केशी उचकायला लागला. इकडं काय अधिकारी आणलेत, त्या अधिकाऱ्यांनी काय त्याला नाव कमायचे लय हाव हाव लागली का काय? ते अंबडचं कोण आहे देव, त्याला हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली का नाव कमावायची? बेट्या गरिबाच्या मराठ्यांच्या पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमावायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तू तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट्टन ना कशा तरी तू बी गटशीन. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे. गरगरिबाचे लेकरं जाळ्यात ओढून तुला तिकडे त्यांना गुंतून टाकायचे, आंदोलनातले गरिबाचे पोरं त्यांच्या कसल्या बी ऑर्डर करायच्या आणि तुला नाव कमवायचं, ही तुला हाव लागली. अरे तुझ्यापेक्षा साधे साधे ते कर्मचारी हवालदार बरे, मग तुझ्यापेक्षा कोतवाल बरे, तुझ्यापेक्षा ते ग्राम तलाठी बरे. इतके जर घाण विचार असते ना एवढ्या मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्याचे की गरिबाच्या आंदोलनातल्या पोरं गुतवायची, एक एकूण ह्या देवेंद्र फडणवीस सांगायचं केशी मागं घ्या, आणि एक एकूण तो ह्या अधिकाऱ्यांनी महसूलच्या गरिबाचे पोर आंदोलनातले गुतवायचे आणि त्यातून त्याला बडेजाव घ्यायचा, मोठेपणा घ्यायचा की मी अशी अशी कारवाई केली आणि मग त्याला नाव कमवायचं बढतीसाठी. अरे बढतीसाठी गरिबाचे पोरं मारतो काय तू? मोगम गुतीतो, तुझं नाव चांगलं व्हायचं ना, तू कुठं घटणार नाहीस का? तो ह्या पोरांबद्दल, तो ह्या पोरींबद्दल असं झाल्यावर असंच करणार का गरीबाच्या?
काय नीत येत तुमच्या आणि काय नाही. हा, तो हातात अधिकारी म्हणून तू करशील काही विषय आणि आमच्या कचाट्यात सापड आणि सापडतोच धुतल्या तांदळावर कोणी नाही बेट्या. काम जरा नीट कर. हा, तुला वाटत असेल मी अधिकारी, तू देवेंद्र फडणवीस ऐकून किंवा आणखीन आम्हाला माहीत नाही, आम्ही शंका नाही घेत, आणखीन मी माहिती घेतोय त्याची. पालकमंत्र्यांनी कोणी तुला सांगितलेलं असावं मग सांगतो तुला काच का, आणि तो पालकमंत्र्याला बी सांगतो मग कसा असतो. हे कामं सुरू करायचे काय तुम्हाला? गोरगरिबांचे लेकरं गुतवायचे, गोरगरिबांचे मुद्दाम आडवं पडायचं, म्हणजे जातीवाद इथं बी बोकाळायचा काय जालना जिल्ह्यात बी. आणि अधिकाऱ्यांनी कोणत्या मंत्र्याचा फंत्र्याचं ऐकून कामं करू नका. इथं मराठी आहेत मग तुमच्या मागं लागतील, नेते जात असते सोडून मग गुतत असतो अधिकारी मापात्रा. देवेंद्र फडणवीस म्हणजे ना नुसता चाली टाकणारा माणूस, फक्त याला फोड त्याला फोड त्याला फोड याला फोड, स्वतःच साधून घ्यायचं आणि नंतर त्याच जातीवर पलटायचं. धनगराचा अनुभव मराठ्याला आला, शंभर टक्के तंतोतंत आला. धनगरांची आणखीन कॅबिनेटच व्हायना आरक्षण द्यायची, एस टी आरक्षणाची. पंधरा वर्ष झालं आता, पंधरांदा तिसऱ्यांदा आता सत्तेत आहे. तेच मराठ्याचं झालंय आता. मराठ्यांशिवाय सत्ता नाही होऊ शकत. लय रडकोंडे आलता रे, इतकं बेमान होऊ नको फडणवीस, इतकं बेमान गद्दार होऊ नको मराठ्यांशी. आणि ते डोक्यात तो असं ना खोळ तर काढून टाक, मराठे मागं नाही तर पुढं नाहीत, ते काढून टाक, हलक्यात घेऊ नको मला आणि मराठ्याला, खरंच काढून टाक. तुला वाटत असन मराठे नाही तर ते काही तू तो बरबाटलेली टीम लावलेली ना तो, काही बायाची काही गाड्याची, ती बरबाटलेली टीम लावली ना, त्यांना जरा नीट सांग, भापीत राहू नको, असंच भापीत राहशील, बेकार होईल, भापीत राहशील. मराठी एक नाही तर मराठी मागं नाही राहिले काय नाही. मराठ्यांना चॅलेंजच देऊ नको. वेळ पडले ना एका दिवसात चार कोटी मराठे रस्त्यावर येतील, एका दिवसात. खरंच चॅलेंज देऊ नको. ज्या दिवशी बघायला जाशील ना याच्या मागं मराठी आहेत का नाहीत माया मागं, त्या दिवशी तुझ्या हातातून वेळ गेलेली असेल फडणवीस, गेलेली असेल. हा, तुला फडणवीस शब्दात मला बोलायचं नव्हतं, प्रत्येक वेळेस साहेब साहेब म्हणून बोलतो होतो, तर बोलता बोलता उपोषण उठेल आमचं आता खोटं बोलून, आत्ता बोलता बोलता खोटं बोलून तो उपोषण उठवलं आमचं, दिल्लीतून सांगितलं, याच्यामुळे मी तुला बोलत नाही. खरं कारण ते त्या दिवशी व्यासपीठावर म्हणत होते बोलायचं का, मीडिया सुद्धा आलं मला नाही बोलायचं मला, हा कामं करा फक्त हे. आम्ही तुला मानलं होतं फडणवीस, हा मानलं होतं, खरंच मानलं होतं की ठेवा विश्वास याच्यावर आहे चांगला, करील सगळे काम, मराठ्यांशी नाही दगा फाटका करायचा, गद्दारी करायचा, तर तो गोड बोलून गद्दारी करायला रे, गोड बोलून गद्दारी करायला, असं वागू नको गोरगरीब मराठ्यांशी. हा, माझ्या गोरगरीब मराठ्यांची लय तळमळे गेले चार पोर आमच्या आयुष्यातून आता दिसत नाहीत ते, आत्महत्या झाली मराठा आरक्षणासाठी, बीडला झाली, बदनापूरला झाली, त्या फुलंब्रीला झाली.
गेले आमचे. जरा तुझ्या लेकरात जसे लेकरू बघतो ना तसं राज्यातल्या जनतेच्या लेकरू बघ. सन्मान करू आम्ही तुला, सन्मानपूर्वक आहो जाऊ बोलू. इथं आमचं लेकरू डायरेक्ट मरायला लागले. त्या बदनापूरच्या पोरीनं आत्महत्या केली. कसं जगायचं घरच्या? आणि मोठी अधिकारी झाली ती पोरी, एका टक्क्यावर हुकली म्हणून घरी आली. कमून आरक्षण देत नाही रे बाबा? तो ह्या पोरीचं शिक्षणामुळे तो पोरगी मोठी व्हावी महाराष्ट्राच्या शुभेच्छात. पण आमच्या पोरीचं काय, तो पाचशे मीटरवर जात नाही तिचा शब्द डावलून. राहायला नुसतं किती वेळ लागतो तिथं जाईल माणूस. सागर बंगल्या, सागर बंगल्यावर वर्षा बंगल्यावर नाही जात तो पोरीचं ऐकून. आमच्या पोरी आत्महत्या करायला रे, तो या पोरीत आमच्या पोरी बघ काय चुकीचं बोलतो रे मराठ्यांनो. मी तुम्ही डोळे उघडा, स्वतःच्या लेकीसाठी तो पाचशे मीटरवर जात नाही, तुमचे पोर आत्महत्या करायला लागले. उसा थोड्याच वेळ आली तुमच्या पोराला मराठ्यांच्या. तुमतून वाजित बसता प्रत्येक वेळेस, ह्यो पक्ष मा, ह्यो नेता मा, ह्यो पक्ष मा, पोरं मरतील ना. आणि ह्यो असा वागतोय, याला एके बघायचे असले दाखवावं लागेल आपल्याला एकदा. याला वाटत जर असेल ना की मराठे नाहीत, सरकारपेक्षा मोठा मराठा हे एकदा पुन्हा गेला, हे ठेप्याला नाही येणार असं. याला सन्मानानं बोलतो होतो, मग घ्यायचं मग तुम्ही केशी आतून अंधारातून वर काढीत. तू काय असला कोणचा मुख्यमंत्री कोणचा गृहमंत्री यार, तू काय करायले? अंधारात एक सांगतोय, उजाडात एक करतोय. आम माझे हे बघा, धनगर बांधवांना तू फसवला असेल, पण तुला सांगतो माझ्याशी गद्दारी करू नको. तू रडकुंडे आला होता याच मराठ्यांमुळं तुला आनंदाचा दिवस उगलेला आहे सत्तेत बसायचा. मराठ्यांशिवाय इथं पाना हा एकच तो आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्यांनी मतदान नाही केले, एक सुद्धा. त्यात असली ना फक्त मन म्हणा मला मराठ्यांनी मतदान नाही केलं, मी निवडून मराठ्यांमुळे आलो नाही, फक्त मन. इतकं बेमान नाही व्हायचं देवेंद्र फडणवीस, इतकं बेमान नाही व्हायचं. मी सन्मानानं सात दोन तीन महिने झाले असते सर सत्ता आलेली, सन्मानानं बोलत होतो पहिल्यापासून, तू दे तू दे. शब्दापासून फिरायचं नसतं, जीव गेला ना तरी फिरायचं नसतं. हे महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र हा सोपा शब्द नाहीये. महाराष्ट्राला एकदा शब्द दिला ना त्याच्यापासून जीव गेला तरी फिरायचं नसतं. असे वीर महावीर घडलेले आहेत या या मातीत. त्याच्यामुळे इथं दिलेला शब्द तो खराच करायचा, मग वेळ आली तरी कसली आली तरी चालेल. तो आमच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचे खेळायलाच. इथं पंधरा तारखेपासून साखळी उपोषण आता बेमुदत सुरू होत आहे. पुढं पुढं टप्प्याटप्प्यात हे राज्यभर वाढवलं जाणार आहे. आता प्रत्येक गावागावात वाढवलं जाणार आहे टप्प्यानुसार, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं. आम्ही आझाद मैदानालाही पाणीला जाणार आहे, परत सांगतो आम्ही, कारण ह्यांनी भयंकर हा, एवढी मोठी फसवणूक केली की गॅजेट शिंदे समितीकडे म्हणे लगेच लागू लागू करतो. आता शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे, कायद्याकडे हा म्हणतो मी, याला हे सांगितलेलं पटत नाही देवेंद्र फडणवीसला. कायद्याकडे म्हणजे आता नुसतं सरकारकडे ते घ्यायचंय आणि ते त्याची अंमलबजावणी करून लागू करायचं. तीनही गॅजेट आहेत. आमच्या महाराष्ट्राचं कल्याण होतं, मराठवाड्याचं होतंय, पश्चिम महाराष्ट्राचं होतंय, काही विदर्भ आणि पूर्ण खानदेशाचं होतंय. इतकं कल्याण होतंय. लावीत नाही, नुसतं हिंडतोय, इकडं जाय सभाला, तिकडं जाय सभाला, इकडं जाय सभाला, इकडं दाखवतो एक हेलिकॉप्टरतून येतो तिसरंच घेऊन, म्हणजे आम्हाला दाखवते एक का मग चालले तिसरेच. आम्हाला गोरगरिबांनी तुमच्यावर गोलाला फेकायचे हा, आणि यांचा लय त्रास आहे म्हणून लोकांना सांगायचं आणि मग लोकांनी तितका उठाव करायचा आणि यांच्यावर गोलाला फेकायचे. लोकांनी गोरगरिबांनी निवडणुका मग हातात घ्यायच्या आणि यांच्यावर गोलाला फेकायचे. आणि यांनी थोडे दिवस झाले की मग हळूहळू दम्मा दम्माने जवळ यायचं. आम्हाला शिकितात होय तुम्ही. आणि मी जवळ गरिबाच्या महाराष्ट्रातल्या नेत्याला मी चालच करून देत नाही. हा,
पाटील, आता तुम्ही बोलताना म्हणले की पालकमंत्री कार्यकर्त्यावर कारवाई करतायत.
माहिती घेतोय मी आधी. म्हणूनच मी पहिल्यांदा सुरुवातीलाच म्हणलो की मी विनाकारण कोणावरती आरोप लावत नाही, डाग लावत नाही. कारण आत्ता पोत नाही, मग आत्ताच कसं काय? तुम्ही तर म्हणता देवेंद्र फडणवीस केस मागं घ्यायच्या, मग असे कोण अधिकारी भाऊ? आंबडला की आंबडला की त्याला लयच हाव लागली नाव कामायची, गरिबाच्या मराठ्यांच्या पोर मध्ये टाकून तुला हाव लागली, तुला दारे धरायला पाठवू शकतो आम्ही, तू आमच्या पोराचं वाटोळ करणार म्हणले, तो लेकराचं वाटोळ होणार, तुला दारे धरायला पाठवलं तो लेकराचं वाटोळ झालंच ना, हा तो बी जाणार मग साला धरायला लोकांच तिथं वेळ येते. आज आमच्यावर आली एक ना एक दिवस तो आहे वर्षांनी, चार महिने वर्षांनी, दहा वर्षांनी कुठं ना कुठं गटशील, प्रॉपर्टीज गटशील. ते मग आम्हाला आम्हाला बी खेळता येतं, आम्हाला बी सापडत येतं कोणाकडे किती भ्रष्टाचाराचं काय आहे, कोणचे काम आहेत. तू सुई एवढ्या टोकात जरी घातला तरी गेला. म्हणजे गोरगरिबांचं तळतळ आणि तळतळाट कधीच अंगावर घेऊ नये, कधी घेऊ नये, त्याचे दुष्परिणाम लय वाईट असते. कारण गोरगरिबांनी गोरगरिबाच्या लय कष्ट करून लेकरं शिकवलेले असते. ते पालकमंत्री पालकमंत्री हाही नाही, मला त्यात बघू द्या. त्यांना जर अशा पद्धतीची स्टेप सुरू करायची असली तर मी खेटायला तयार आहे, पण ते मला बघू द्या. मोगम कोणाला आपण डाग लावू नये, कोणावरती आरोप करू नये, विनाकारण काही नसून एखाद्यावर आरोप करणं आपल्याला शोभत नाही. आत्तापर्यंत तरी क्लिअर चांगले काम आहेत त्यांचे, पालकमंत्र्याचे आत्तापर्यंत. त्यामुळं समाधानी आहेत लोक, आम्ही सुद्धा काय गरज नाही आरोप करायची अजिबात. पण याच्यात आम्हाला संशय, हा याच्यात जर निघलं मग खेटाखेटी होणार.
दादा, तुमचं हे साखळी उपोषण जे आहे ते ते किती दिवसांचं असणार आहे आणि तुम्ही मुंबईला केव्हा जाणार जाणार असाल तर म्हणजे पहिल्यासारखेच कोटीनं मराठा घेऊन जाणार का?
हे साखळी उपोषण बेमुदत, हे साखळी उपोषण बेमुदत आहे. साखळी उपोषण दहा पाच दहा वीस पोरं बसत राहणार. आम्ही काही गावं निवडणार आहेत, त्या गावाचे लोक पोरं लोक रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार, साखळी उपोषण सुरू होणार. आणि हे लोन हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार. साखळी उपोषणात प्रत्येक गावात इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार. इथं आम्ही काही ठराविक गावं मिळून ठरवणार आहेत की रोज एका गावाने बसवायचं, गावाने म्हणजे दहा पाच पोरांनी. ते काय आम्ही हे साखळी उपोषण आता बेमुदत सुरू ठेवणार. दहा पाच पोरं बसणार, असं काय लाखांनी बसणार नाही. प्रत्येक वेळेस आम्हाला काय दाखायची गरज नाही, कोणी म्हणतोय म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही. काही जण म्हणते याच्या मागं लोक नाही, लाख लाखभर लोक रोज घेऊन हिंडू का संघ रोज? ज्या टायमाला हाक मारले ना त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे. हेच हेच ना, हे राजकारणी नेत्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना, ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला, कसलंच. पण एकदा दाखवू आता, आम्ही निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू, मग आम्हाला नाही पाच वर्ष दाखवायची गरज, एकदा दाखवू पुन्हा आम्ही मराठी मग आहेत का नाहीत का पुढे एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठे कसे, म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद. दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही दोन तीन दिवसातच घोषणा करणार आहे तारखेची, कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं, आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा, कारण ह्यावेळेस ह्यावेळेस वेळ ह्यावेळेसच ह्यावेळेस ह्यावेळेसच ह्यावेळेस लय अवघड, ह्यावेळेस माघारी फिरणार नाहीये, सुचणार नाही फसणार नाही ना काही नाही ना काही नाही, हा जे आर नाही फेर नाही डायरेक्ट नाही तर तिकडं बंद पडून दे, नाही तर सुरू राहू दे. तितक्या तराला पोरं लागलेले, कोणाकोणाला बघायचं ना मागं आहेत का नाहीत. मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाल्यावर एकदा मध्ये पुलावर उभा राय म्हणा, वही घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते ली गाड्या लोक माणसं नुसतं मुजीत बसतो, मजा तुला संधी आहे, काय अडचण नाही. पण फक्त आम्हाला पाणी लिहा, दोन तीन दिवसात आम्ही घोषणा करतो आम्ही पाणीला जाणार आहे. धन्यवाद.
एकच मिनिट. सुरेश धसांनी काय आश्वासन दिलं वरून काय म्हणजे जेणेकरून आपण उपोषण सोडलं?
काय असतं बघा, मला एक तर मी सरळ माणूस, सरळ माणूस आणि सरळपणाचा फायदा यांनी राजकीय डोक्यात डाव ठेवून घेणं मग मला नाही होत सण.
तुम्ही गोड बोला, आम्ही ऐकू सुद्धा, मागं पुढे सरकू सुद्धा, पण तुम्ही जर माझ्या गरीब मराठ्याच्या भावनाशी त्यांच्या भविष्याशी खेळताल तर मला नाही सहन होत. मला आयुष्यात काही कमवायचं नाही, माझी जात कमवायची आणि माझी जात माझ्यासाठी देव आहे, माय बाप, तिच्याशी धोका केला की मला नाही सहन होत. भलं मग ते माझा जीव गेला तरी चालत, पण मी समाजाशी नाही गद्दारी करू शकत गड्या. माझ्या गरिबांचे लेकरं मोठं करायचं पण घेऊन आलो मी, मराठ्यांचे पोरं बरबाद करायचं पण घेऊन नाही आलो. ह्या अंतरवालीनं कशाला काय त्यांना उगाच रक्त सांडिलेलं नाही, हीच जागा आहे ती, रक्ताच्या थारोळ्यात पडत होती नाही, एवढ्या बेमान रक्ताची माझी नाही, किमान त्या आईच्या सांडलेल्या रक्ताशी तरी मी बेमानी नाही करू शकत. हे गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून इथपर्यंत ह्या गावाने झिजलं, या राज्यातल्या मराठ्यांनी झिजले. आणि त्यांनी सांगायचं आम्ही गॅजेट लागू करतो लगेच तुमच्या प्रश्नाप्रमाणे, गॅजेट शिंदे समितीकडे हाय म्हणल्यावर कायद्याकडे लागू करायला तुला अडचण काय? एक कॅबिनेट झाली, तुमची उपसमिती आहे का नाही? मला काय करायचं तुमच्या उपसमिती आणि फेपा समितीचं? तुमचे कवर होणार नाही दोन वर्षे, मग मर मारता का आमचे पोरं? आता परीक्षा आहेत, परीक्षा झाले की लगेच आता भरतायत, मारता का आमचे पोरं? तुमचं काय करायचं मला? तुमचं मला घेणं काय? तुमची उपसमिती आहे का नाही, का समिती आहे का नाही, तुमचा मुख्यमंत्री आहे का नाही, ते रोज फिरायला जाईल, मी काय करू त्याला? मला करायचं काय तुमचं कॅबिनेट आहे का नाही, तुमच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक, मला घेणं काय त्याचं? तात्काळ म्हणले ना, तात्काळ तेरा चौदा दिवस लागतात का? का वाचतं मग? आता एखाद्याचं दुःख होतंय, आपण म्हणतो ए याला तात्काळ गाडी आणा लवकर, बैलगाडी नाही तर गाडी दवाखान्यात न्या, तात्काळ म्हणजे लगेच ना, पंधरा वीस दिवसांनी मरायचं नाही कधी नेल्यावर पेशंट. तात्काळ म्हणजे काय अर्थ आहे? गॅजेट शिंदे समितीकडे असून लागू करत नाही, केसेस मागं घेऊ म्हणले काहीच नाही, जे घेता येते त्या तरी काय लांब लागतं तर ते ते घ्यायचं सोडून दिले, केशी काढायला सुरू केल्या, गरीबाचे पोरं गुतवायला सुरुवात केली, त्यांना नोटिसा पाठवून असं करून तसं करून, मग चाल दुसरी टाकून बघायला लागले, जमताय का कसं? जमणार नाही देवेंद्र फडणवीस, जमणार नाही. तू चाल टाकशील, नोटिसा देईन नामका करीन, हॅट, चाल जमणार नाही, चाल चलून देणार नाही. हा, मग जर जास्त डोकं खराब झालं तर तुला माहित नाही काय होत असतं. आता अनुभव तू घेशील, आता मुख्यमंत्री तू ये, हा, तो असं नाही खेटायचंच का तुला इच्छाच आहे का तू खेटायचं, तर तुला बेकार होईल. तुला सांगतो मराठ्यांशी गद्दारी करू नको, तुला मराठ्याने गादीवर बसवलेलं आयुष्यात बी गादीला मराठी शिवून देणार नाही तुला बरं का, तरायला जर लागले तर आयुष्यभर. तोही मग जेवढी टोळी धनंजय मुंड्यासारखी तशी मग त्या त्या टोळीला पुऱ्या राज्यात लोक शिवून सत्याच्या गादीला नको भापीत राहू, मराठ्यांमुळेच आलेला आहेस. हा, मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाचंच पान हलू शकत नाही, महाविकास आघाडीचं नाही महायुतीचं नाही, नको याच्यात येऊ. केशी काढाय मागे हे सोडून तिथंच नोटीस द्यायला लावतोय काय तो, लोकांना येड्यात काढतो काय? वंशवळ समिती गठीत करायला कसं काय लागत? कॅबिनेट लागत का?
हा, ते हरपळ का खरपळ कोण आणून ठेवलं इथं दलिंदर ते मराठवाड्यासाठी. सात महिने झालं त्यांनी व्हॅलिडिटी रोखून धरल्यात. घेणं देणं काय आणलं ते मराठीच बरोबर वाटोळ करायला काय आणलं ते? शंभूराजे साहेबाला काल सांगितलं, शंभूराजे साहेब पण काल झापीला वाटतं त्याला, तेव्हा आज काहीतरी सुरू केलं त्यांनी देसाई साहेबांनी. हे आम्हाला यांना सांगायची वेळ येते. शंभूराजे साहेबांना यांना इकडून तिकडून आम्ही कसं तरी समाजाचे कामं करून घेतो. फडणवीस कशाला आहे मग? नुसत्या काड्या लावायला होय, काड्याची पेटीची का तो खिशात नुसती? तू आहे कशाला? तुला ते जमत नाही का? ते हाणून ठेवलं ते हरपळ, ते देत नाही. असे चार जण आहेत मराठवाड्या महाराष्ट्राला, तिकडची पश्चिम महाराष्ट्राची तशीच बोंब आहे, चारही तसलेच आहेत जणू. मराठवाड्याला हे होय हरपळ का खरपळ काय आडनाव काहीतरी वेगळं असू शकतं. हा, असे झाले. आता पोराला शिक्षण घ्यायचंय, उद्या ऍडमिशन घ्यायचं, हा काय काय अडचण यांना वंशावळ समिती द्यायला, कक्ष स्थापन करायला कोणचं कॅबिनेट लागत का केंद्राची मंजुरी लागते? ज्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी तातडीनं द्या. रोग आला, लखवा भरला काय देवेंद्र फडणवीसच्या तोंडाला का पॅरलेस झाला याला? तुला नुसतं सूचना द्यायला काय होतं की जेवढ्या नोंदी सापडल्यात अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्यात त्या अभ्यासकांना बोलून त्यांची वंशावळ जुळून प्रमाणपत्र द्या. एक अधिकाऱ्यांनी जर राज्यातले दिले नाही तर सस्पेंड करेल. एवढं म्हणाल रोग आला का? नुसता बघू तू. म्हणजे याचं काम मला असं दिसतंय, घुम्या असतो बघा, नुसतं ऐकून घे तू, काहीच करीत नाही. एखाद्या गावात असतो ते घुम्या कळतो का तुम्हाला? आता ते सर्च कर म्हणला त्याला कसला असतो. एक गावात काय असतो तो, त्याला काही काम सांगा तुम्ही, हो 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 आपण नीट करू ते, हा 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 बरोबर करू आपण, हो हो नीट करू. आणि नुसतं ढकलीत घेणार, मजा बघणार, म्हणजे लोकांची येड्यात काढणार, त्याला येड्यात काढणं म्हणतात, त्याला हिनवणं म्हणतात. म्हणजे एखाद्याची अवकात चिल्लारात काढणं एखाद्या समुदायाची, एखाद्या जातीची, असा त्याचा त्याला म्हणतात आकश म्हणतात ना, याला म्हणतात. फक्त ऐकून घ्यायचं, करायचंच नाही, नुसतं गोड बोलायचं. ही भूमिका. आपल्यापाशी गोड जमत नाही भाऊ, आपण कोणत्याच मंत्र्याला सोडत नाही. शिंदे साहेब सुद्धा सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असताना, हा, त्याच्यामुळे शिंदे साहेब चुकत बी चुकत बी नव्हते. हा, एकदा दोनदाच आम्ही शिंदे साहेबाला बोललो होतो चुकले की, त्याच्यानंतर त्यांनी सांगन ते करतच गेले. म्हणजे जे सत्य आहे ते हे करतच नाही, नुसतंच चलत आहे वर तोंड करून कुंकडे बी.
नुसतं करण म्हणतंय. काय किती सोपा विषय. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पटापट कुणबी प्रमाणपत्र द्या, याला कॅबिनेट लागत नाही. नोंदी शोधायच्या बंद करू नका. हे स्थानिक अधिकाऱ्याला तो समिती होस तर, शिंदे समिती होस तर पंधरा एक वर्षांनी गठीत करती, तवर आहे ते अधिकारी शोधतात ना, त्यांना म्हणणं काम आहे की नोंदी शोधायच्या बंद ठेवू नका आणि ज्यांची मिळाली त्यांचे प्रमाणपत्र द्या. किती सोपं आहे. अरे तो काही रिझल्टच नाही ना. तुला नाही बोलायला, तुला इज्जत द्यायला, तुला सन्मानानं बोलायला काही रिझल्टच नाही सत्ता आल्यापासून. मला कोणी सांगा का, सत्ता आल्यापासून हे दोन तीन महिने झाले, ह्या दोन तीन महिन्याच्या काळात यांनी काय शिंदे समिती गठीत केली का वंशावळ समिती केली का यांनी मनुष्यबळ वाढून दिलंय का यांनी केसेस मागे घेतल्यात? नुसतं घेऊ म्हणतोय. पावणे दोन वर्ष झाले, पावणे दोन वर्षापासून ह्योच गृहमंत्री, आंदोलन सुरू झाल्यापासून नुसतं घेऊ म्हणतो. तू करतो काय, कवा घेतो? म्हणजे इतके येडे नाहीत मग मराठ्याचे लोक. तू जरी आत्ता सरकार तो आत्ता हे आला असलं तर मागचा तूच आहेस, तेव्हापासून चालू आहे केसेचं मागं घेऊ, गॅझेट लागू करू. शंभूराजे साहेबांनी सात महिने झालं ते गॅझेट आणलेलं, शिंदे समितीने आणलेलं नऊ महिने झालं, म्हणजे दोनदा आणलंय, दोन्हीकडे बी, आणि आम्ही एकदा दिले, म्हणजे तीनदा शिंदे समितीला दिले. हा मग आता का, काय चुकी आमची सांगा बरं, महाराष्ट्रातली जनता सांगा आणि मराठीत सांगा, काय चुकी आमची? पावणे दोन वर्ष लागतात का केशी मागं घ्यायला? सात महिने लागतात का गॅझेट शिंदे समितीकडे असून लागू करायला? चूक काय आमची? वंशावळ समिती बंद पडलेली साडेचार पावणे पाच महिने झाले.